नमस्कार, मी धनंजय सानप, ॲग्रोवनच्या बळीराजा जागा हो या खास सिरीजमध्ये तुमचं स्वागत. देशात जानेवारी ते मार्च या दरम्यान सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडण्याची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाचे महासंचालक मृत्युंजय महापात्रा यांनी वर्तवली आहे. हवामान विभागानं सोमवारी पाऊस आणि तापमानाचा अंदाज जाहीर केला. आता या बातम्या तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचल्या असतील, पण जानेवारी ते मार्च या काळात जास्त पाऊस पडणार म्हणजे नेमकं काय होणार? तर देशात जानेवारी ते मार्च या 3 महिन्यात सरासरी 69.7 मिलीमीटर पाऊस पडत असतो, पण यंदा तो 112 टक्क्यांपेक्षा जास्त पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. म्हणजेच काय, तर देशातील शेतकऱ्यांना यंदा अवकाळीचा फटका बसू शकतो. मान्सूनचा काळ आपल्याकडे असतो 4 महिन्यांचा, म्हणजेच जून ते सप्टेंबरचा. मान्सूनचं वारं परत फिरतं तेव्हा मान्सून हंगाम संपल्याचं हवामान विभागाकडून अधिकृतपणे जाहीर केलं जातं. आता त्यानंतर जो पाऊस पडतो त्यालाच आपण अवकाळी पाऊस असं म्हणतो. आता हे का सांगितलं तर त्याचं कारण यंदा ऑक्टोबर ते डिसेंबर म्हणजे मान्सून संपल्यानंतर या कालावधीत राज्यात सरासरी 96.4% पाऊस पडला. म्हणजेच काय, तर राज्यातील अवकाळी पावसाचं प्रमाण आता वाढलेलं आहे. दुसरीकडे जानेवारी ते मार्च या काळात थंडी कमी आणि उष्णतेच्या लाटा अधिक असण्याची शक्यता भारतीय हवामान संस्थेनं वर्तवली आहे. जागतिक हवामान संस्थांनी याबद्दलचे अंदाज वेळोवेळी जाहीर केलेलेच आहेत. 2024च्या जूनपर्यंत एल निनो सक्रिय राहू शकतो असा अंदाज जगभरातील विविध हवामान संस्थांनी वर्तवला आहे. त्यामुळे देशातील शेतकऱ्यांसाठी हे धोक्याचे संकेत मानावे लागतील, कारण यंदा खरीप आणि रब्बी पिकांवर एल निनोमुळे परिणाम झाला. देशातील पावसाचं प्रमाण कमी राहिलं. जून 2024 पर्यंत एल निनो सक्रिय राहिला तर पूर्व मान्सूनवर त्याचा परिणाम होऊ शकतो असंही हवामान अभ्यासकांचं मत आहे. देशात 2023 या वर्षातील जुलैच्या मध्यापासूनच एल निनो सक्रिय झाला होता, त्यामुळे खरीप पिकांवर त्याचा परिणाम झाला. ऑगस्टपासून एल निनोची दाहकता अधिक जाणवली असं अमेरिकेच्या क्लायमेट प्रिडिक्शन सेंटरनं सांगितलंय. मान्सून कालावधीत एल निनोमुळे सध्या देशातील 26% भाग हा दुष्काळग्रस्त बनलाय. धक्कादायक बाब म्हणजे यंदा सप्टेंबर आणि ऑक्टोबर या दोन्ही महिन्यात जागतिक स्तरावर विक्रमी उष्णतेची नोंद झाली आहे. तशी ती गेल्या वर्षीही झाली होती. 2016 वर्ष उष्णतेचंच होतं, पण मागच्या 101 वर्षातील सर्वाधिक तापमानाचं वर्ष म्हणून 2023 या वर्षाची नोंद झाली आहे. एल निनो जूनपर्यंत सक्रिय राहण्याची 62% शक्यता असल्याची माहिती नॅशनल ओशनिक अँड ॲटमॉस्फेरिक ॲडमिनिस्ट्रेशननं नुकतीच दिली आहे. ही संस्था अमेरिकेतील आहे. पण आता प्रश्न असा निर्माण होतो की हे सगळं का घडतं? एल निनोमुळेच घडतं का? तर नाही. यासाठी फक्त एल निनो कारणीभूत नाही आहे, तर हवामानातील बदलही कारणीभूत आहेत असं हवामान अभ्यासकांचं मत आहे.
दिवसेंदिवस वाढत जाणारं औद्योगिकरण आणि त्यातून होणारं कार्बनचं उत्सर्जन यामुळे जागतिक तापमानात वाढ होऊ लागली आहे. जागतिक तापमानात वाढ होत राहिली तर शेतकऱ्यांना नगदी पिकं घेणं बंद करावं लागेल असं विविध संस्थांनी आपल्या अहवालातून आधीच सांगितलेलं आहे. पण त्याकडे मात्र सोयीस्कर दुर्लक्ष केलं जातं, कारण औद्योगिकरणाच्या आड विविध घटकांचे हितसंबंध सुद्धा दडलेले आहेत. पण ते असो, 2024च्या मार्च दरम्यान सुपर एल निनो सक्रिय होईल असाही जागतिक हवामान संस्थांचा अंदाज आहे. म्हणजेच मार्च नंतर आपल्याकडे सुरू होणारा उन्हाळा अधिक उष्ण ठरू शकतो असाच याचा अर्थ. सुपर एल निनोत काय होतं तर प्रशांत महासागराच्या तापमानात वाढ होते. त्यामुळे काय होतं तर पृथ्वीवरील हवामानात बदल घडून येतात. त्यामुळे जगभरात उष्णतेच्या लाटा, अतिवृष्टी आणि पुरासारखे गंभीर संकट ओढवले जातात. पण त्याचा जबरी तडाखा अर्थातच शेती क्षेत्राला बसतो आणि त्यामुळे त्याची किंमतही शेतकऱ्यांना चुकवावी लागते. त्यामुळे उत्पादकतेत घट येऊन जागतिक अन्न सुरक्षा धोक्यात येऊ शकते असा इशाराही जाणकारांनी दिलेला आहे. जगाचं लक्ष जागतिक तापमान वाढीकडे लागलेलं आहे. अन्न सुरक्षेचा मुद्दा जागतिक स्तरावर चांगलाच तापणार आहे, कारण जगातील बहुतांश देशांमध्ये यंदा सार्वत्रिक निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. त्यात अन्न सुरक्षेचा मुद्दा ऐरणीवर येऊ शकतो असा राजकीय विश्लेषकांचा अंदाज आहे. थोडक्यात काय तर निसर्गाचा लहरीपणा यंदाही शेतकऱ्यांची परीक्षाच घेणार आहे. एकीकडे अतिवृष्टी तर दुसरीकडे उष्णतेच्या लाटा असं चित्र यंदा दिसेल. त्यामुळे निसर्गाच्या लहरीपणासोबत तग धरून राहणाऱ्या पिकांना शेतकऱ्यांनी प्राधान्य द्यावं असं जाणकारांचा सल्ला आहे. त्यासाठी शेतकऱ्यांना पुढाकार घ्यावा लागेल. पण त्याचबरोबर केंद्र आणि राज्य सरकारलाही शेतकऱ्यांना साथ द्यावी लागणार आहे. भारतीय हवामान विभागानं जानेवारी ते मार्चचा वर्तवलेला हवामान अंदाज तेच सांगतोय, म्हणून थोडक्यात त्याचा अर्थ समजून घेणं या व्हिडिओच्या निमित्तानं महत्त्वाचं वाटलं. या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवरती शेतीच्या शिवारापासून दिल्लीच्या दरबारापर्यंत सगळं काही राजकारण तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यामुळे ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. या विषयाबद्दल, हवामान बदलाबद्दल आणि एल निनो सक्रिय राहण्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय, अवकाळी पावसाचा तुम्हाला काही फटका बसलाय का, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू, तोवर काळजी घ्या.